शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या युट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपलं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात दहा तोड्यानंतरही आपल्याला फळाची साईज व झाडाचा शेंडा कसा आपल्याला पुर सुरू ठेवता येईल यावर आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं घेणारच आहोत. पण मित्रांनो, आपण सध्या प्लॉट बघत आहात, त्या प्लॉटचे आपल्याला आजचा दहावा तोडा झालेला आहे. तर दहावा अकरा तोडा झाल्यानंतर आपल्याला हेच हीच साईज आणि असा शेंडा आपल्याला साधारण दहा ते बावीस तोड्यांपर्यंत आपल्याला कसा सुरू ठेवला पाहिजे यावर आपल्या आपण सखोल माहिती घेणार आहोत. सर, काय सांगाल याच्याबद्दल?
शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा व्हिडिओचं थोडक्यात विश्लेषण तुम्हाला सांगतो की टोमॅटो पिकामध्ये दहावा अकरावा तोडा केल्यानंतर वरती शेंडा सुरू ठेवून वरपर्यंत सेटिंग तुम्ही बघताय. थोडक्यात व्हिडिओचा विषय आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जाहीर माफी मागतो की ऋषिकेश सरांना घेऊन काही व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करतोय. थोडंसं फक्त त्याला तुम्ही सगळे शेतकरी बांधवांनो, मायबाप शेतकरी बांधवांनो पोटात घ्या की बॅकएंडच्या टीममध्ये जो काम करतोय तो ग्राउंड लेवलला येऊन युट्यूबच्या माध्यमातून माझ्यासारखं बोलायला थोडासा उशीर लागेल, म्हणून तुमच्या सगळ्यांची माफी मागून परत व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओचा विषय, टोमॅटो पिकामध्ये दहा बारा तोडे झाल्यानंतर बावीस ते पंचवीस तोड्यापर्यंत वरचं सेटिंग शेंडा कसा सुरू ठेवता येईल आणि फळाची किपिंग क्वालिटी आपल्याला सातत्याने कशी टिकून ठेवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठलाही स्किप करायचं नाही. तत्पूर्वी माझ्यासोबत ज्यांचा आज दहावा तोडा झाला त्या शेतकऱ्यासोबत आपण उभे आहोत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव संतोष पंढरनाथ बोडके, राहणार वेळुंजे, मुक्काम प- मुक्काम पोस्ट वेळुंजे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. तर अ, सर्व सर्वात प्रथम अ, आपले डॉक्टर किसन दिंडे सर व ऋषिकेश सर सर यांचे मनापासून आभार, त्यांनी आमच्या प्लॉटला व्हि व्हिजिट दिल्याबद्दल.
बर.
तर अ, बघा मित्रांनो, आज अ, मा- माझा दहा ऑगस्टचा लागवड आहे.
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा लागवड आहे आणि आत्तापर्यंत या प्लॉटचे दहा ते अकरा तोडे झालेले आहे. तरी पण या प्लॉटला कुठल्याही प्रकारचा करपा नाही, काही नाही. एकदम म्हणजे असं छान मार्गदर्शन डॉक्टर किसन यांनी दिलेलं आहे आम्हाला.
आता हे आपण बघतोय, हे बघा, वरती जर बघितलं तर हे वरती एवढं सेटिंग वरती शेंडा सुरू आहे, पानं किपिंग क्वालिटी एवढं, आणि हाच माल आपल्याला किपिंग क्वालिटी बनवायचा आहे.
हे बघा. हे बघा सेटिंग वगैरे.
म्हणजे जसाही खालचा माल संपत येईल तसा वरच्या मालाची फुगवण आपल्याला करायची आहे, बरोबर ना? तोच व्हिडिओचा विषय आहे.
हो, बरं.
परत एकदा तुमच्याकडे येतो, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस शहाण्णव तेहतीस.
बर. दुसरी एक महत्वाची गोष्ट की त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पश्चिम पट्टा येतो आपला आणि जो मुंबईकडून येणारा पाऊस आहे हा सातत्याने जुलै ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये श्रावण संपेपर्यंत अगदी गणपतीपर्यंत सातत्याने पाऊस असतो.
हो हो. हो. हो बरोबर.
मग या सगळ्या पावसात दहा ऑगस्टला तुम्ही जे नागपंचमी लागवड म्हणतो आपण त्यावेळेस तुम्ही लागवड केली आणि आज आपण हा व्हिडिओ घेतोय दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसला, बरोबर?
हो. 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 हो.
म्हणजे तुमचं दहा ऑगस्ट, ऑगस्ट पूर्ण सोडून द्या तुम्ही, म्हणजे पूर्ण पकडा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर संपत आलेला आहे.
हो. पूर्ण. ऑक्टोबर. हो.
म्हणजे चार महिन्याला अजून जवळजवळ बारा ते तेरा दिवस बाकी आहे, बरोबर ना?
हो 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 हो.
आणि मग प्लॉट अडीच महिन्याला सुरू झाला आणि एक महिन्यामध्ये दहा ते अकरा तोडे तुम्ही केले.
हो. हो.
आपल्याला पंचवीस ते तीस तोडे करायचे आणि सातत्याने प्लॉट सुरू ठेवायचा आहे. आणि जे दहा तोड्याला जो माल तुम्हाला मिळाला, दर्जेदार माल, फुगवण असेल, हाच माल आपल्याला पुढच्या दीड ते दोन महिन्यापर्यंत सातत्याने सुरू ठेवायचा आहे, ज्याची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची.
हो.
पण आतापर्यंत आलेलं वेळापत्रक तुम्हाला काय वाटलं की जेणेकरून जे यूट्यूबच्या माध्यमातून मी सातत्याने बोंबलत असतो, मी मोकळं सांगतो की मी सातत्याने घसा ओरडून सांगतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा, या बाबतीत काय वाटलं तुम्हाला?
बरोबर. हो. शंभर टक्के. कारण आहे ना, डॉक्टर किसानचे जे मार्गदर्शन आहे ना, ते जे कॉम्बिनेशन असते ना, आम्ही कुठल्या प्रकारच्या कोणत्या पण दुकानात गेलो ना, कोणी पण दुकानदार असो, तसे कॉम्बिनेशन कोणीच देत नाही. त्या उलट डॉक्टर किसानचे जे कॉम्बिनेशन असतात ना, ते एकदम रिजनेबल असतात आणि परवडेबल असतात. आणि हो, शंभर टक्के फायदा होतो.
याचा फायदा होतो का प्लॉटमध्ये?
आज आम्ही डॉक्टर किसानचं गेले दोन ते तीन वर्षापासून मार्गदर्शन घेतोय, जेणेकरून जास्त करून तो ऋषिकेश सरांच्या सल्ल्याने, कारण ते एक सर पण आमचे आहे आणि एक मित्र पण आहे असं.
बर बर.
तर आम्ही ना दोन ते तीन वर्षापासून मार्गदर्शन घेतोय, तरी कॉम्बिनेशन खूप छान असं असतं तुमचे.
म्हणजे थोडक्यात जी स्लरी मी पन्नास पंचावन्न दिवसाला सांगतो किंवा तुम्हाला शेड्यूलच्या माध्यमातून आली, सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोर स्ट्रोक आणि गोळ, मग त्या ठिकाणी काही शेतकरी विश्वास ठेवत नाही की बाबा एवढ्यानी आम्ही इथं दोन दोन तीन तीन गोण्या सोडून आम्हाला साईज मिळत नाही, पण या स्लरीने तुमचा काय फायदा झाला?
हो. हो. हो हो. शंभर टक्के फायदा. त्यांनी शेंडा निघालाय, प्लॉटला काळुकी आली आहे, एकदम अशा प्रकारे प्लॉट आहे ना उठून दिसतोय. इथं बघा मित्रांनो, इथं कुठल्याही प्रकारचं झाड खराब झालेलं नाही.
मागे या ना.
डॉक्टर किसानचा सल्ला घेतलेला आहे.
दिसतंय ना आपल्याला पूर्ण प्लॉट दाखवायचा आहे दादा.
हो, पूर्ण प्लॉट दिसतोय.
हे दादा.
तर ही स्लरी ना बिंदास वापरण्यासाठी काही अडचण नाही.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, नागाळायचा कुठं प्रॉब्लेम नाही, करपा नाही, फळावर कुठं म्हणजे एवढे फळ आहे कुठंच मला डाग सुद्धा दिसत नाही हो.
नाही नाही, अजिबात नाही, खरडा वगैरे काहीच नाही. त्या दिवशी
पुढे या ना, पुढे या.
या पुढे
या ना पुढे या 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 तुमचं मनोगत जाणून घेऊ द्या मला.
परवा परवाच्या दिवशी दीडशे कॅरेट जाळी होती, तर फक्त दोन कॅरेट खराब निघाले. आणि ख हो, दीडशे मध्ये दोन कॅरेट खराब निघाले.
दीडशे मध्ये दोन.
आणि अं, खरडा तर अजिबात नाहीच म्हणलं तरी चालेल.
म्हणजे आणि फळावर जो देवी रोग येतो तुमच्या या भागामध्ये, हा त्र्यंबकेश्वरचा पूर्ण जो पट्टा आहे, तर इथं मला माहिती आहे की गेल्या पाच सात वर्षापासून डम्पिंग असेल, त्याचप्रमाणे फळावर येणारा डाग असेल, या समस्यांपासून शेतकरी खूप त्रस्त झालेला आहे.
बर. हो. हो. हो.
पण त्याच्यासाठी सुरुवातीपासून जर नियोजन चांगलं ठेवलं तर आज आपल्या म्हणजे हे जे आपण बघतोय आता हा कमीत कमी दोन अडीच महिने प्लॉट सुरू राहणार आहे.
हो. हो.
तुमची इच्छा असेल तर आपण पावसाळ्यापर्यंत प्लॉट सुरू ठेवू,
हो, तो ग्रॅफ्टिंग आहे त्यामुळे जास्त चालूच शकणार आहे शंभर टक्के.
<laughs> चालवायचाच आहे आपल्याला.
आपण चालूच त्याला. हो, शंभर टक्के.
बाजारभाव काल पाचशेनी गेलं, आज तीनशेनी जाईल, परत आठ दिवसांनी आठशेनी जाईल, ते आपल्या हातात नाहीये.
हो. नाही, बरोबर आहे.
पण आपल्या हातात एकच गोष्ट आहे की माल कसा टिकून ठेवायचा.
माल बांध.
आणि सातत्याने मित्रांनो ग्राफ्टिंग असेल किंवा टोमॅटो पिकामध्ये ग्राफ्टिंग करून आपल्याला कसं सात आठ महिन्यापर्यंत उत्पादन घेता येईल. आणि जसंही तुमचा दहावा बारावा तोडा होईल त्यावेळेस शेंडा जर तुमच्याकडे मिळत नसेल, वरती सेटिंग होत नसेल, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून कोणतं ऍप्लिकेशन द्यायचं तिथं तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि पंचवीस किलो यारामिला कॉम्प्लेक्स. लक्षात घ्या, पंचवीस किलो यारामिला कॉम्प्लेक्स, एक लिटर प्लॅटिनम हे एकरी द्यायचंय तुम्हाला. पण ते कधी द्यायचंय, जर तुमच्या दहावा बारावा तोडा झाला आणि तुम्हाला वाटतंय शेंडा निघत नाहीये त्यावेळेस द्यायचंय. जिथं शेंडा सुरू आहे, जिथं अशा पद्धतीने शेंडा सुरू आहे तिथं वेगळं ऍप्लिकेशन द्यायचं, जिथं शेंडा सुरू आहे तिथं वेगळं ऍप्लिकेशन काय द्यायचं, तिथं तुम्हाला द्यायचंय पाचशे ग्रॅम धनकीर्तीचं रॅडिक्स पाचशे ग्रॅम एकरी आणि त्याच्यासोबत पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. दोघांमधील भिन्नता नीट लक्षात घ्या. जिथं शेंडा मिळत नाहीये तिथं एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो यारामिला कॉम्प्लेक्स. त्याच्यानंतर फवारणी तुम्हाला करायची. थंडी वाढलेली आहे, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, करप्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याला तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम हा स्प्रे झाला. एक तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर फळाची साईज तुम्हाला मिळवायची. दहा तोडे झाले, बारा तोडे झाले, तेरा तोडे झाले. दादाने सांगितलं की अकरावा तोडा झाला की दहावा तोडा झाला, दीडशे कॅरेटमध्ये फक्त दोन कॅरेट खराब निघाले, दोन नंबरचा एकही कॅरेट निघाला नाही. पण तेराव्या चौदाव्या तोड्याला दीडशे कॅरेट निघतील आणि वीस तीस कॅरेट जर दोन नंबर होत असेल तर तिथं फवारणी ते होऊच द्यायचं नाही. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह मध्ये फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याला प्रोसेल दोनशे मिली, सिक्स बी ए दोन ग्रॅम, सिक्स बी ए त्याच्या सॉल्वंटमध्ये, सिक्स बी एचं जे सॉल्वंट येतं त्याच्यामध्ये विरघळून घ्या. तीनशे मिली सॉल्वंटमध्ये दोन ग्रॅम सिक्स बी ए विरघळून घ्या. हे संक्षिप्त स्वरूपात न सांगता अगदी स्पष्टीकरण देऊन सांगतो. नंतर कमेंटमध्ये सांगतात का सिक्स बी ए पाण्यात टाकायचं का सोलोनमध्ये टाकायचं, सोलोनमध्येच टाकायचं. दोन ग्रॅम सिक्स बी ए, प्रोसेल दोनशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. त्याच्यामध्ये कुठलंही चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक, कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणजे स्पर्शीय बुरशीनाशक, कॉन्टॅक्ट फंगिसाइड. स्पर्शीय बुरशीनाशक मध्ये तुमचं झेड अठ्ठ्याहत्तर आलं, तुमचं एम फोर्टी फाय आलं म्हणजे एम पंचेचाळीस आलं, अँट्राकॉल आलं, बावीस टीन आलं.
अगदी साप नावाने जे आहे एम पंचेचाळीस बावीस तीन एकत्र वेगवेगळे बुरशी कॉपर सोडून कुठलंही तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट बुरशीनाशक दोनशे ते चारशे ग्रॅम वापरू शकतात. त्यानंतर तुम्हाला शेंडा सुरू झालेला आहे, वरती सेटिंग होतंय, वरती सेटिंग होतंय. दाखव रे दादा, तिथं वरती सेटिंग झालेलं तुझ्या, हा तिथं दाखव.
समोर.
हे सेटिंग जे झालेलं आहे मित्रांनो, या पुढे या. हे नवीन जे सेटिंग होतंय हे बघा, हे नवीन सेटिंग होतंय, बरोबर.
हो.
इथं पानावर किंवा फळावर डाग येऊ नये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला स्पॉट किलर अडीचशे मिली आणि कोसाइड दीडशे ते दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. जसंही पहिलं दोन ऍप्लिकेशन सांगितले, जी गरज आहे त्यापैकी तुम्ही ऍप्लिकेशन वापरलं, त्यानंतर नऊ दहा दिवसाने पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. फळाची साईज आणि गुणवत्ता सातत्याने टिकून ठेवायची, तिथं तुम्हाला द्यायचंय. थंडी जाणवल त्या थंडीमध्ये तुम्हाला द्यायचंय. एकरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचंय पाच लिटर फोर स्ट्रोक. गावरान कोंबडीचे दहा ते बारा अंडे फोडून घ्या, त्या फोर स्ट्रोकच्या पाण्यामध्ये वीस तीस लिटर पाण्यामध्ये फोर स्ट्रोक होता, त्याच्यामध्ये दहा बारा अंडे टाका. गावरान नाही मिळाले, पोल्ट्रीचे अंडे मिळाले जे रेग्युलर आपण वापरतो किंवा खातो जे असेल ते, ते दहा बारा अंडे त्याच्यामध्ये टाका. त्याच्यामध्ये दोन किलो गूळ, दोन किलो गूळ त्या गुळाचं पाणी करून त्याच्यामध्ये टाका. एक हे मिश्रण पन्नास लिटर पाण्यामध्ये चांगलं ढवळून घ्या, रात्रभर भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी जमिनीतून सोडताना त्याच्या बरोबर तीन किलो झिरो झिरो एक्कावन्न या खताची ग्रेड फक्त आणि फक्त एकरी तीन किलो झिरो झिरो एक्कावन्न. पण त्याच्या अगोदर ही प्रक्रिया जर तुम्ही केली तर ह्या फळाची साईज तुम्हाला चाळीस पंचेचाळीस एम एम ची मिळेल. हे जे फळ दिसतंय वरचं, या फळाची साईज जर तुम्हाला बुड फळासारखी मिळवायची, खालच्या फळासारखी अशी साईज तुम्हाला मिळवायची, ही साईज मिळवायची, या फळाची ही साईज मिळवायची, त्याच्यासाठी तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दहा ते बारा अंडे त्या ठिकाणी ते फोडून घ्या, त्याच्यामधला बल्क त्या ठिकाणी ते टर्फला टाकून द्या, तो बल्क त्या पाण्यामध्ये टाका. पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास लिटर पाण्यामध्ये टाका, दोन किलो गुळाचं पाणी टाका आणि दुसऱ्या दिवशी ते चांगलं ढवळून घ्या, त्याच्यासोबत तीन किलो झिरो झिरो एक्कावन्न देऊन घ्या. आता आपण आलो होतो त्या ठिकाणी स्पॉट किलर आणि स्पॉट किलर आणि कोसाइडचा स्प्रे दिला. त्याच दरम्यान आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जाणवू शकतो. वाढलेल्या थंडीमध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. लाल कोळी येऊच नये म्हणून आपल्याला त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइडचं कुनोची तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरला शंभर मिली आणि देशी अल्कोहोल, देशी अल्कोहोल साडेसातशे मिली असा एक दोनशे लिटरला चांगला स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर परत एकदा पानांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, करपा नाही, झांतो नाही येऊ द्यायचा, त्याचप्रमाणे भुरी आणि डावणी येऊ द्यायचं नाही. तिथं प्लॅटिनम पाचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ते तीनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही कराटे घ्या, प्रोक्लेम घ्या किंवा कुठलंही चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी तुम्ही साधं.
दोनशे ते तीनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर पुढचा स्प्रे काय करायचा, पुढचा फवारण्या काय करायच्या, या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या अगोदर परत एकदा शेतकऱ्याकडे येतो की दादा, ग्राफ्टिंग व्हरायटीमध्ये दोन तीन फायदे आपल्याला मिळाले. दहाव्या अकराव्या तोड्यापर्यंत शेंडा सुरू आहे, चांगला माल या ठिकाणी दिसतो आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला पुढचे तीन ते चार महिने प्लॉट सुरू ठेवायचा आहे. तुम्हाला विश्वास वाटतो का याच्या पुढे आलेलं डॉक्टर किसानचे वेळापत्रक वापरून आपण प्लॉट सशक्त ठेवू शकतो, सातत्याने उत्पादन घेऊ शकतो?
शंभर टक्के. आत्तापर्यंत प्लॉट झालाय तो डॉक्टर किसानमुळे झालाय, एवढा झालाय.
पुढे होईल का?
हो मग शंभर टक्के होईल, का होणार नाही.
बर, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्या?
इतर शेतकऱ्यांना असा सल्ला देऊ शकतो का तुम्ही ना आता म्हणजे प्रोडक्ट कोणतं वापरा, पण मार्गदर्शन आहे ना डॉक्टर किसान सर म्हणजे यांचे घ्या, कारण त्यांचे जे मार्गदर्शन मगाशी तेच सांगितलं काही वेळापूर्वी आणि आता पण तेच सांगतोय. त्यांचे जे कॉम्बिनेशन वगैरे असताना ते कुठल्या प्रकारचे म्हणजे काय दुकानदार काय करता कॉम्बिनेशन क-, कसे पण देता एक प्रोडक्ट कट म्हणजे जाण्यासाठी असं.
हा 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 थोडक्यात मला पण मी शेती करताना मला अनुभव आलाय, जे प्रोडक्ट रिझल्ट देतं त्याच्याबरोबर दोन प्रोडक्ट अजून हे घ्या तरच रिझल्ट येईल, हे दुकानदार सांगतात.
तर हो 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 शंभर टक्के हो, तर ते सांगता.
मला इथं दुकानदारांची बुराई करायची नाही, पण एक शेतकरी शेतकरी पुत्र म्हणून आज महाराष्ट्रातील नव्हे कर्नाटक, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, अगदी कलकत्त्यापर्यंत डॉक्टर किसानचं जे मार्गदर्शन शेतकरी घेत आहेत त्या शेतकऱ्याची कधीही डॉक्टर किसानच्या माध्यमातून दिशाभूल, माझी संपूर्ण बॅकएंडची टीम असेल, ग्राउंड लेवलला माझ्यासोबत असलेली सगळी टीम, सगळ्यांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो की डॉक्टर किसान कधीही शेतकऱ्याशी चीट करणार नाही.
हो हो.
हक्काने या वर्षी अडीच हजार फी घेतली, दोन वर्षांनी टोमॅटोची पाच हजार फी घेईल, ती हक्काने घेईल, पण शेतकऱ्याशी औषधांच्या बाबतीमध्ये चीट केलं जाणार नाही. आणि सातत्याने डेमोस्ट्रेशन होत राहतं की दोन औषधांमध्ये तिसरं औषध कसं टाकायचं, त्याचं कॉम्बिनेशन कसं घडवायचं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कसा रिझल्ट आणून द्यायचा की जेणेकरून शेतकरी चार दिवस पावडरी मारायला थांबला पाहिजे, औषध फवारणीला थांबला पाहिजे. त्याच्या पाठीमागं बरेचसे कामं असतात, मग चार चार दिवसाला फवारण्या करून आपण सातत्याने आपल्या भाजीपाला पिकामध्ये सातत्य कसं ठेवून वेळोवेळी तोडा कसा घेत राहू, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.